हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या निसर्गरम्य वातावरणाच्या अशा व्हिडिओमध्ये. तर चला, आम्ही आलो आहोत कास पठारावरती आणि सकाळी किती वाजता निघालो वगैरे सगळं फुल डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आधीचं सगळं शूट केलेलं आहे. आत्ता आम्ही 11 वाजता पोहोचलो आहोत. तर 11 ते 3चा स्लॉट आम्ही बुक केला होता आणि सगळे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील. तर चला.
मेरा अच्छा है थोड़ा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
चला, हॅपी जर्नी सगळ्यांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आता सकाळचे 6:15 वाजलेत आणि आम्ही निघालो आहोत कास पठारावर. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून पिकनिक काढलेली आहे आणि आम्ही आज खूप वर्षानंतर प्लॅन ठरला आहे. तर बघूया कसा काय होतोय. तर चला आता थोडंसं कास पठाराविषयी. तर पुण्यापासून कास पठार हे अंतर 136 किलोमीटर आहे आणि साताऱ्यामध्येच आहे कास पठार. तर साताऱ्यापासून 30 किलोमीटर आपल्याला पुढं जावं लागतं आणि तिथं आहे हे कास पठार. तर आता पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही पाहायला मिळेलच. तर आता 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता इथं थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी, कारण की मग पुढं नंतर काहीच हॉटेल वगैरे नाही आहे. म्हणून म्हटलं की आता 8, 8:30 वाजलेले आहेत. सकाळी 6 वाजता निघालो होतो. तर इथं आता नाश्ता करतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला. तर बघा, आता इथं नाश्ता वगैरे करून मस्त झालेला आहे आणि आम्ही निघालो आहोत. तर पूर्ण रस्त्यावरती धुकं पसरलेलं आहे आणि या वातावरणात बाहेर फिरायला तर खूपच मजा वाटते आणि खूप छान असं वाटतं. तर खूप सुंदर असं मी तर ऐकून आहे कास पठार. आता तिथं प्रत्यक्षात गेल्यावरतीच बघणार आहे की कसं असणार आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी की कास पठारावर जायचं आणि आज आम्ही आलेलो आहोत. तर आम्ही इथं पोचलो आहे आणि हे आता आम्ही पार्किंगच्या साईडला वळत आहोत. इथं पार्किंग अलीकडंच आपल्याला गाडी पार्क करावी लागते आणि मग तिथून त्यांच्या बसेस असतात, तर त्या बसेसने आपल्याला कास पठारावर सोडलं जातं. तर तिथं एंट्री फी आहे प्रत्येक व्यक्तीसाठी 150 रुपये आणि लहान मुलांसाठी 12 वर्षाच्या खालील मुलांसाठी तर कमी फ्री आहे आणि शाळेच्या मुलांसाठी 40 रुपये असे तिकीट तिथं घेतलं जातं. आणि आपलं जे 150 रुपये घेतलेले त्यांनी, तर त्याच्यामध्येच बसची सेवा आहे, त्याचं काही वेगळं तिकीट काढलेलं घेतलं जात नाही.
तर ह्या अशा प्रकारच्या बस असतात तिथं. आणि बघताय इथं तुम्ही की सगळीकडं धुकं धुकं पसरलेलं आहे आणि खूप सारा वारा आहे. तर मी मुद्दामच आवाज बंद केलेला नाही आहे, कारण की तुम्हाला पण समजलं पाहिजे की कसं वातावरण असेल या ठिकाणचं. आणि गेटमधून एंट्री केल्या केल्या इतकं छान वाटलं ना आम्हाला ते सगळं बघून की शब्द नाही आहेत आता माझ्याकडे ते सांगायला, कारण की खूपच मस्त वाटत होतं. इतकी फुलं, इतकी फुलं होती, खूप सारी फुलं होती. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण 1 नंबरच्या गेटमधून ज्यावेळेस आतमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला जे काही तिकीट काढलेलं असतं तर त्याची प्रिंट दाखवायला लागते आणि ऑनलाईन सुविधासुद्धा आहे, त्यांची वेबसाईट आहे, तर तिथून तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. आणि आम्ही ऑनलाईनच तिकीट काढलं होतं, तर त्यामुळं आम्ही प्रिंट घेऊन आलो होतो. आणि इथंसुद्धा तुम्ही गेल्यावर तिकीट काढू शकता, पण कसं असतं की इथं सीझन फक्त 3 महिन्याचाच असतो आणि शनिवार रविवार तर खूप सारी गर्दी असते, त्याच्यामुळं जास्त लोकांना ते वरती सोडतसुद्धा नाही. तर त्यामुळं तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलं तर बेटर राहील तुमच्यासाठी. आणि इथं सकाळी 7 ते 11 चा एक स्लॉट असतो, 11 ते 3चा असतो आणि 3 ते 6चा असतो. तर असे 3 टप्प्यांमध्ये लोकांना सोडलं जातं. 1-1 हजार पर्यटक एका वेळेस सोडले जातात आतमध्ये. तर आम्ही 11 ते 3चा स्लॉट बुक केला होता आणि त्यावेळेसच आम्ही गेलो होतो.
आणि फोटो काढण्यासाठी बायका किती वेडे असतात हे बघायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. इतका पाऊस येतोय पण भिजत भिजत फोटो काढते. अजून जोरात.
असं घे ना, फ्लावर्सला हात लावून.
आणि चला आता मी भिजली.
कास पठार हे फ्लावर ऑफ व्हॅली म्हणून प्रसिद्ध आहे आणि ते 140,000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असणारं ठिकाण आहे. एक जगप्रसिद्ध ठिकाण आहे आणि ते सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील पर्वतांमध्ये वसलेलं. युनेस्कोने 2012मध्ये जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणून कास पठाराची घोषणा केली होती. आणि कास पठाराच्या नावामागे 2 कथा आहेत. एक तर आजूबाजूच्या जंगलात आढळणाऱ्या कास वृक्षावरून याला कास पठाराचे नाव पडले आहे आणि दुसरी अशी आहे की कासा या शब्दाचा अर्थ प्रादेशिक भाषेत तलाव असाही होतो.
त्यामुळं इथं जे तलाव आढळतात, तर त्या तलावांमुळे इथं कास पठाराचं नाव पडलेलं आहे.
बापरे, फायनली पाऊस गेलाय. फुल भिजलो आम्ही, इतका पाऊस येत होता आणि आणि माझा कार्यक्रम झालाय धापकन. हो, मग काय, मीच पडले. घसरून चांगला दगडावर जावं म्हणलं सेफ ठिकाणी, तर त्याच्या आधीच घसरून पडले. चला, आणि आता खूपच गर्दी वाढत चालली. जरा बरं वाटतंय पाऊस उघडलाय तर. फोटो काढण्यामध्येच दिवस चाललाय. सगळीकडं लेव्हेंडर लेव्हेंडरच फुलं आहेत. काय म्हणतात त्याला, टोपली कारवी I think. चला, फोटोज फोटोज फोटोज, सगळ्यांचे फोटोज काढणं चालू झाले आता. आणि हा कुठला तलाव आहे आता मला माहिती नाही ह्याचं नाव. अजून एका तलावावर जायचंय. तर चला, आता खूप भूक लागली आहे. आता थोडंफार चाललंय बिस्किट वगैरे खाणं. आणि मध्येच ऊन पडतंय, मध्येच पाऊस पडतोय. आता जरा असं ऊन आल्यावरती ना जरा असं बरं वाटायला लागलंय. चला, सगळ्यांना थंडी वाजली आता. पावसात भिजून भिजून चहा प्यायला आले. कुठे गेली अमृता? कुठे झालं चहा पिऊन?
मी नाही घेतलं.
का?
का ग? चहा नाही पीत?
या चहा प्यायला. पावसात भिजून भिजून सगळे गारटलेत आता. चला, या जेवायला. खूप सारे प्रकार झालेत आता. सगळ्यांनी काय काय आणले. ऑलरेडी माझं तर खाऊन झाले. इथं भेळ बनवली, आळूची वडी आहे, चकली आहे, अजून काय काय आहे, भाकरवडी. तिकडं तिकडं दाखव.
हा, कचऱ्याची होती. नाही, याच्या खाली पण ठेवली होती मी पिशवी कचऱ्याची.
बघा दिसतंय का? ए, काय बनवती लतिका बघू?
मी स्वीट कॉर्न बनवत आहे.
कुठे आहे तू?
अच्छा, तू त्याच्यासाठी घेतली का?
चला अशी गाडीत
बाजारात पिशवी आहे का? बापरे, किती
बाहेर खूप पाऊस पडतोय, थांबायला अजिबात जागा नाहीये कुठं, म्हणून आता गाडीतच आम्ही पूर्ण भिजलो होतो, चेंज झालोय आणि आता चालले पेट पूजा.
मी आधी तेच एक घास खाऊ दे फक्त, कोण नाही आज त्याची टाकते का?
चला अजून पुढं कुठं तरी अजून एका ठिकाणी जायचंय.
नाही, डब्बा तुझं राहू दे, मी कचरा बाई, हा काय प्रकार?
गाडीत बसून काय काय बायका कुठं पण माघार नाही घेऊ शकत.
एक दिवस स्वयंपाकघरचं काम.
तर बघा आता थोडंसं पुढं आल्याच्या नंतर आम्हाला दिसले सुंदर असं इंद्रधनुष्य. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत नेक्स्ट स्टॉपला, आमच्या दुसऱ्या एका पॉईंटवरती. तर इथं आम्ही आलेलो आहोत ठोसेघर धबधबा पाहायला. तर इथं तिकीट आहे 50 रुपये धबधबा पाहण्यासाठी. तर चला आता धबधबा बघूया. तशी तर खूपच थंडी वाजतीये आणि वातावरण खूप थंड झालंय, थंडगार वारं सुटलंय.
इतकी थंडी वाजतीये काय विचारूच नका. त्या ह्याला पाहुणा लेकला गेलतो तेव्हा असलीच बेकार हालत, इतकं तिथं तर लय गार लागत होतं.
तिथं तर लय गार लागत. अगं मला वाटलं इतक्या लांब नसेल ग, हे इथंच असेल, एवढ्या आत असेल नव्हतं वाटलं.
हा हा ना. चला आता धबधबा बघायचा आहे, थंडी तर एवढी वास. चला आलोय आता ठोसेघरला आणि इतकी थंडी वाजते काय विचारूच नका. चला आता धबधबा दाखवते तुम्हाला. आता मी पण पहिल्यांदाच आली इथं, कसं आहे धबधबा माहिती नाही. आणि चला आता खाली बघूनच उतरायला लागतंय, नाहीतर इथं पण पडन मी. चला आवाज आलाय का धबधब्याचा तुम्हाला?
आणि हाय.
तर बघा, आता दुसरा दिवस उगवलेला आहे. खरं तर आम्ही काल रात्रीच 10 वाजता पोचलो, 10 सव्वा 10 वाजले रात्री घरी पोचायला. आणि जसा धबधबा बघितला आणि घरीच्या प्रवासाला आम्ही निघालो, तसं काहीच व्हिडिओ घेतला नाही. आम्ही येता येतामध्ये जेवायलासुद्धा थांबलो होतो, तर तिथला पण काय, कारण की आम्ही दिवसभर चालून चालून आणि पावसात भिजून थंडीने वगैरे खूप दमून गेलो होतो, तर काही इच्छाच राहिली नाही व्हिडिओ काढायची. आणि चला, आता व्हिडिओ एंड करायचा राहिला होता, तर म्हटलं तुम्हाला बाय बाय म्हणावं म्हणून आत्ता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर माझ्या परीने मी थोडीफार जी काही मला वाटलं तशी माहिती सांगायचा प्रयत्न केला आहे कास पठाराची. तर खूप सुंदर असं ठिकाण आहे, तुम्ही गेला नसताल तर लवकरात लवकर त्या ठिकाणाला भेट द्या. आम्हाला तर खूप छान आहे, खूप आवडलं. पण आमचं गडबडीत काय झालं की एक कुमुदिनी तलाव आहे तिथं, तर ते पाहायचं राहून गेलं, कारण की खूप फिरून फिरून सगळेजण दमले आणि भुका लागल्या. परत घरची पण घरी पोचायचं पण काहींची लहान मुलं होती, तर त्याच्यामुळं तर ते आमचं स्किप झालं. पण नंतर आम्हाला कळलं की ते राहून गेलं आहे, त्यावेळेस लक्षात नाही आलं. तर चला, नेक्स्ट टाईम परत कधी गेलं तर ते बघू. आणि नंतर ठोसेघरचा धबधबासुद्धा खूप सुंदर असा होता. तर तिथलासुद्धा एक आहे ना छोटा धबधबा खूप मोठा आहे कमी हाईटवरती, तर तो सुद्धा पाहायचा राहिला. तर बघूया आता परत कधी योग येतोय तो बघायचा, माहिती नाही. पण जो काही बघितला तो तर खूप सुंदर होता आणि खूप प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. एवढा जवळून धबधबा, खरं तर खूप लांब होता तो, पण मी तर पहिल्यांदाच बघितला धबधबा, ह्या आधी कधी बघितला नव्हता. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि लवकरात लवकर जावा. एक आठवड्यात ऑक्टोबरचा एखादा आठवडा फुलं राहतील, त्याच्यानंतर नसतील कदाचित फुलं. तर लवकरात लवकर जावा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.